शंकरपाळी बनवायचं म्हणलं की शंकरपाळी बऱ्याच जणींची तेलामध्ये विरघळते किंवा ती कडक होते किंवा आपण जेव्हा डब्यामध्ये भरून ठेवतो तेव्हा ती एकदमच मऊ पडते, खावीसी वाटत नाही. आणि अगदी पहिल्याच प्रयत्नांमध्ये कोणीही अगदी परफेक्ट शंकरपाळी बनवेल अशी ही रेसिपी आहे. आणि एकदम खुसखुशीत अशी शंकरपाळी होण्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. त्याचबरोबर पहिल्यांदाच माझा व्हिडिओ बघत असाल तर सबस्क्राईब करायला देखील विसरू नका चॅनलला. नमस्कार, मी मोहिनीता, तो सर्वांचं स्वागत करते माझ्या किचनमध्ये. शंकरपाळी करण्यासाठी इथं मी एक सॉसपॅन किंवा एक असं भांडं ठेवून घेतलं गॅसवर. त्यानंतर यामध्ये पाऊण वाटी असं थोडंसं वितळून घेतलेलं साजूक तूप घालायचं आहे. ज्या वाटीने तूप मोजून घेतलं त्याच वाटीने किंवा त्याच मापाने आपण बाकी सगळे साहित्य मोजून घ्यायचे आहेत. आणि हे तूप थोडंसं गरम झाल्याच्या नंतर मी ह्यामध्ये दूध घालून घेतलं अर्धी वाटी. ज्या वाटीत आपण तूप मोजून घेतलं त्याच वाटीने मी अर्धी वाटी दूध असे ह्यामध्ये घालून घेतलेलं आहे. तसंच ह्यामध्ये अर्धी वाटी साखर घालायची आहे. साखरेचं प्रमाण थोडंफार तुम्ही कमी किंवा जास्त घालू शकता. आणि त्याचबरोबर जर तुम्हाला अर्धा किलो मैद्याची शंकरपाळी बनवायची असेल तर त्याचं मी तुम्हाला प्रमाण हे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे, तर नक्की जाऊन बघा. इथे साखर अशी पूर्णपणे विरघळून घ्यायची आहे. एक उकळी आणायची आहे आपण दुधाला. तुम्ही इथं हवं तर पिठी साखर वापरू शकता, पण जसं की मी सांगितल्याप्रमाणे आज अगदी आपण सोप्या पद्धतीने शंकरपाळी बघणार आहोत, त्यासाठी मी तुम्हाला साखर वापरायला सांगितली. इथं व्यवस्थित छान उकळी आल्याच्या नंतर इथं आपण गॅस बंद करून घ्यायचा. त्यानंतर आता शंकरपाळी करण्यासाठी इथं मी परात घेतलेली आहे आणि त्यामध्ये आता आपण दोन वाटी इथं असा मैदा चाळून घ्यायचा. ज्या वाटीने तूप मोजून घेतलं त्याच वाटीने इथं मी दोन वाटी असा मैदा घेतलेला आहे. आणि प्रत्येक वेळी जेव्हा आपण शंकरपाळी किंवा कुठलेही मैद्याचे पदार्थ वापरतो त्यावेळेस ते चाळूनच घ्या. तसंच ह्यामध्ये फ्लेवरसाठी पाव चमचा अशी तर मी विलायचीची पावडर घेतलेली आहे. आणि जे आपण सुरुवातीला मिश्रण करून ठेवलेलं आहे तुपाचं, ते मिश्रण आपण ह्यामध्ये घालून घ्यायचं. मिश्रण हे गरमच आहे आणि गरमच मिश्रण आपण ह्याच्यामध्ये घालून घ्यायचं. सुरुवातीला मी अर्ध मिश्रण घालून घेतलं आणि मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित. आणि हे छान असं एकत्र करून घेतल्याच्या नंतर आपण उरलेलं मिश्रण ह्यामध्ये घालायचं आहे. तुम्ही इथं हवं तर तुपाची फोडणी वेगळी घालू शकता आणि दूध आणि साखरेचं मिश्रण हे वेगळं करून सुद्धा घालू शकता. तिथं उरलेलं मिश्रण मी घालून घेतलं आणि ते सुद्धा परत एकदा एकत्र करून घेऊ. इथं असे मिश्रण थोडंसं कोमट झाल्याच्या नंतर ते हाताने व्यवस्थित मळून घ्यायचं आणि खूप जास्त पातळ न मळता हलकासा मऊसर असा गोळा मळून घ्यायचा आहे. तिथं हे मी पीठ मळत असताना मला थोडंसं हे पीठ सैलसर वाटतं आहे म्हणून मी यामध्ये अर्धी वाटी परत थोडासा मैदा घालून घेतला.
मैद्याचं प्रमाण हे तुम्हाला थोडंफार कमी जास्त लागू शकतं, पण इथं मी अडीच वाटी असं मैदा वापरलेला आहे. इथं व्यवस्थित असं हे पीठ मळून घेतल्याच्या नंतर हे पीठ आपण पाच ते दहा मिनिटांसाठी झाकून ठेवायचं आणि त्यानंतर ह्याच्या आपण शंकरपाळ्या बनवून घ्यायच्या आहेत. शंकरपाळी बनवण्याच्या आधी आपण जो हा पिठाचा गोळा मळून घेतला होता तो थोडासा आपण खलबत्त्याने अशा प्रकारे कुटून घ्यायचा, म्हणजे अगदी छान खुसखुशीत आपली शंकरपाळी तयार होते. आणि जर तुमच्याकडे फूड प्रोसेसर असेल तर हे पिठाचा गोळा परत एकदा तुम्ही फूड प्रोसेसरमध्ये फिरवून घेऊ शकता, अगदी छान मऊसर पिठाचा गोळा तयार होईल. आता ह्या मळून घेतलेल्या पिठाचे समान आकाराचे असे गोळे करून घ्यायचे. आता आपण शंकरपाळी करायला घेऊ. तर इथं मी असा पिठाचा गोळा घेतलेला आहे आणि पोलपाटाला थोडंसं कोरडं पीठ किंवा मैदा लावून घ्यायचा आणि ज्याप्रमाणे आपण चपाती लाटतो अगदी त्याचप्रमाणे आपण हे लाटून घ्यायचं. थोडंसं जाडसर लाटून घ्यायची शंकरपाळी, खूप जास्त पातळ नाही लाटायची. तर इथं मी अशी ही मध्यम जाडीची अशी पोळी लाटून घेतली आणि आपण एका कटर वापरून किंवा सुरीने अशा प्रकारे शंकरपाळ्या कापून घ्यायच्या. सुरुवातीला हा जो साईडचा भाग आहे गोलाकार तो आपण कट करून घेऊ किंवा सेपरेट करून घेऊ आणि चौकोनी अशा आपण ह्या शंकरपाळ्या बनवून घ्यायच्या आहे. तुम्ही हवं तर त्रिकोणी सुद्धा कापून घेऊ शकता. तर इथं मी अशा या शंकरपाळ्या बनवून घेतलेल्या आहेत आणि अगदी ह्याच प्रकारे आपण बाकी सगळ्या शंकरपाळ्या बनवून घ्यायच्या. तसंच मी चॅनलवरती भरपूर अशा फराळाच्या रेसिपीज आणि आणखीनही रेसिपीज अपलोड केलेल्या आहेत, तुम्ही त्यासुद्धा नक्की जाऊन पहा. तर इथं अशा ह्या सगळ्या शंकरपाळ्या आपल्या बनवून तयार केलेल्या आहेत. आता ह्या आपण फ्राय करून घेऊ. तर शंकरपाळी तळण्यासाठी तेल सुरुवातीलाच मी गरम करून घेतलं आणि तेल व्यवस्थित गरम करून घेतल्याच्या नंतर इथं गॅसची फ्लेम मीडियम करून घ्यायची आणि त्यानंतरच आपण शंकरपाळ्या तळून घ्यायच्या. शंकरपाळ्या तळत असताना खूप जास्त मोठ्या गॅसवर तळून घेऊ नका, वरून त्या पटकन ब्राऊन होतील किंवा चॉकलेटी होतील पण आतून त्या कच्च्याच राहतील. शंकरपाळी एकदम खुसखुशीत आणि छान होण्यासाठी ती व्यवस्थित टेम्परेचरवर तळली गेली पाहिजे, म्हणून शंकरपाळी तळत असताना मीडियम ते लो गॅसवर शंकरपाळी तळून घ्या. पण सुरुवातीलाच थंड तेलामध्ये शंकरपाळी घालू नका. जर आपण सुरुवातीलाच थंड तेलामध्ये शंकरपाळी घातली तर ती तेलामध्ये पूर्णपणे सुटू शकते किंवा तुपाचं प्रमाणसुद्धा जर जास्त झालं तरीसुद्धा ही शंकरपाळी आपली तेलामध्ये सुटते. आणि तुमच्याबरोबर जर कधी असं झालं की शंकरपाळी तेलामध्ये सुटती आहे तर काय करायचं की थोडासा मैदा घेऊन परत एकदा ते पीठ व्यवस्थित मळून घ्यायचं आणि त्यानंतर शंकरपाळ्या बनवायला घ्यायच्या. बिलकुल तुमच्या शंकरपाळ्या तेलामध्ये सुटणार नाहीत.
इथे शंकरपाळीला हलकासा असा चॉकलेटी रंग आलेला आहे आणि ह्याच रंगांवरती आपण शंकरपाळी काढून घ्यायची, कारण जेव्हा आपण शंकरपाळी ही तेलातनं काढतो त्यावेळेस ती गरम असते आणि ती गरम असताना सुद्धा त्याच्यामध्ये थोडंसं तेल असतं, त्याच्यामुळं आणखीन ती थोडीशी ब्राऊन होत जाते किंवा चॉकलेटी होत जाते. आणि ज्यावेळेस आपण खूप जास्त चॉकलेटी शंकरपाळी करतो तेव्हा ती काढल्याच्यानंतर आणखीनच काळपटसर दिसते, त्यामुळं अगदी व्यवस्थित हलकासा असा चॉकलेटी रंग आला की शंकरपाळी आपण तेलातनं काढून घ्यायची. तर इथं मी या शंकरपाळ्या अशा प्रकारे चाळणीवरती काढून घेते आणि अगदी याच प्रकारे आपण बाकी सगळ्या शंकरपाळ्या तळून घ्यायच्या आहेत. तर तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला हे मला नक्की कमेंट करून सांगा. त्याचबरोबर रेसिपी आवडली असेल तर लाईक करायला विसरू नका एक व्हिडिओला. पुन्हा भेटूयात आणखीन एका नवीन रेसिपीसह. Thank you.